चित्रपटावर कुठेतरी राजकारण पेटलेलं आहे.
आणि काल भास
हा,
आनंद दिघे चित्रपटावरून राजकारण पेटलेलं आहे, कसं पाहता तुम्ही?
मला काय, मी धर्मवीर दोन हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे. चित्रपट अजूनपर्यंत पाहणार पाहिलेला नाही, पण लवकरच पाहणार आहे. पण जे काही सत्य आहे ते त्या धर्मवीर टूच्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेलं आहे. ज्या पद्धतीने घाणेरडं राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची टोळी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती, त्याचं कुठे नाही तरी वस्त्रहरण धर्मवीर टू मध्ये झालेलं आहे असं मी ऐकतोय. चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन.
त्यांचं खून झाल्याची खून झाल्याची चर्चा,
भास्कर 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 जाधव आज म्हटले की हे एक मिनिट थांब ना यार, एक विचारला ना तू. भास्कर जाधव आज
काय विचारताय तुम्ही?
खून झाल्याची संजय शिरसाट यांनी तसा आरोप केलाय.
हे एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या. आता तो संशय वर्षानुवर्षाचा आहे, पण जो राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकण्याच्या सुपाऱ्या दिलेल्या. राजसाहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेच्याच माध्यमातून झालेलं. एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता. म्हणजे आनंद दिघेंच्या पण काळामध्ये आनंद दिघे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं. म्हणजे राणे साहेबांच्या राणे साहेब, राजसाहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद दिघेंच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर संशयाची सुई येते, तर कधी ना कधीतरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना. आपल्या राजकीय पक्षांतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे? चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, म्हणून समजदारों को इशारा काफी आहे.
अ, उद्धव ठाकरे दबावात आहे असं भास्कर जाधव म्हटले.
अरे उद्धव ठाकरे संशय सुई उद्धव ठाकरेंवर
सर
हा
संशय सुई आहे का तुमची?
सर उद्धव ठाकरे दबावात आहे.
उद्धव ठाकरेंवर संशयाची उद्धव ठाकरेंवर संशय सुई आहे का तुमची?
हा मी तुम्हाला चार घटना चार शिवसैनिकांबद्दल सांगितलेलं आहे.
उद्धव ठाकरे.
हे सगळ्या लोक सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेले आहेत. राणे साहेबांनीही ते सांगितलंय, एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलेलं आहे. आणि धर्मवीर टू च्या पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्स मधून उद्धव ठाकरे शेवटच्या ह्याच्या का उठून गेले, कधीतरी विचारा ना.
भास्कर जाधव स्वतः म्हटले की उद्धव ठाकरे दबावात.
चला, अजून अजून काय आहे?
सर उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे दबावात आहे.
चला.
उद्धव ठाकरे दबावात.